Pedal for health, pedal for environment या टॅगलाईन खाली सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन आणि कुडाळ सायकल क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं कुडाळमध्ये दोन मार्चला इन्स्पायर सिंधुदुर्ग दोन हजार पंचवीस सायकलिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्था मैदान, एमआयडीसी कुडाळ इथं पहाटे साडेपाच वाजता या स्पर्धेचा शुभारंभ होणार आहे. साठ किलोमीटरची कोस्टल रोड रेस आणि पंचवीस किलोमीटरची फन राईड असे दोन प्रकार यामध्ये आहेत. कोस्टल राईड स्पर्धा पुरुष आणि महिला यांच्या एकूण चार गटात होणार असून त्यासाठी लाखो रुपयांची बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या दोन्ही प्रकारात जास्तीत जास्त सायकलपटूंनी सहभागी व्हावं असं आवाहन सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन आणि कुडाळ सायकल असोसिएशननं पत्रकार परिषदेतून केलं आहे. हॉटेल स्पाइस कोकण इथं ही पत्रकार परिषद झाली. यावेळी सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष गजानन कांदळगावकर, कुडाळ सायकल क्लबचे अध्यक्ष रुपेश तेली, इव्हेंट चेअरमन शिवप्रसाद राणे, डॉक्टर बापू परब, प्रथमेश सावंत, सचिन मदने, प्रमोद भोगटे, अमोल शिंदे, डॉक्टर सिद्धांत परब, डॉक्टर अमोघ चुबे आदी उपस्थित होते.
दरवर्षी आम्ही सिंधुदुर्गामध्ये सायकलिंग इव्हेंट घेतो. अ, वेगवेगळ्या ठिकाणी होतो. कुडाळ, ओरस, कणकवली अशा तीन ठिकाणी आतापर्यंत झालं आहे आणि सावंतवाडी. यावर्षी सातवं वर्ष आहे. दोन हजार एकोणीस साली चालू झालेलं आहे आणि आता या सातव्या वर्षी <clears throat> आम्ही पंचवीस किलोमीटर फन राईड आणि साठ किलोमीटरची कोस्टल रेस अशा पद्धतीत हा इव्हेंट आयोजित करत आहोत, इन्स्पायर दोन हजार पंचवीस सेवन्थ एडिशन या नावाने. त्याच्यामध्ये वेगळेपणा काय आहे? रेस ही पहिल्यांदाच होते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. रेसमध्ये भाग घेणारे सायकलिस्ट देशाच्या कानाकोपऱ्यातून येणार आहेत आणि उच्च दर्जाचे सायकलिस्ट आणि तेवढ्याच चांगल्या सायकल्स आपल्याला एका ठिकाणी इथे बघायला मिळणार आहेत. गेली सहा सात वर्ष मेहनतीने हे सायकलिंग इव्हेंट किंवा सायकलिंग कम्युनिटी आम्ही वाढवलेली आहे. म्हणजे त्याच्यात या समोर बसलेल्या बऱ्याच लोकांचं फार मोठं योगदान आहे आणि गेल्या वर्षी जवळपास पाचशे सायकलिस्ट यामध्ये सहभागी झाले होते. ते पंचवीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर आणि शंभर किलोमीटर या कॅटेगरीमध्ये सहभागी झाले होते. तर यावर्षी आम्ही पंचवीस किलोमीटरची फन राईड करणार आहोत. म्हणजे यामध्ये कोणी भाग घेऊ शकतं आणि तिचा मार्ग आणि त्याबद्दलचे डिटेल्स नंतर तुम्हाला दिले जातील. आणि रेसच्या कॅटेगरीमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे सायकलिस्ट आम्हाला अपेक्षित आहेत आणि त्याचा रूट कुडाळ, वेंगुर्ला, केळूस मठ, अ, केळूस, त्याच्यानंतर अ, मापण, पाटमार्गे कुडाळ असं आहे. आणि हा इव्हेंट पण साधारण एक दोन अडीच तासात संपणारा आहे आणि उच्च दर्जाचं सायकलिंग आपल्याला बघायला मिळणार आहे.
या कार्यक्रमाचं म्हणजे इन्स्पायर सिंधुदुर्ग दोन हजार पंचवीसच्या इव्हेंटचं पोस्टरचं अनावरण आम्ही माननीय पालकमंत्री नितेशजी राणे आणि सध्या जिल्हा प्रदेश अध्यक्ष, भाजपचे अध्यक्ष, प्रभारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या हस्ते ओरोस येथे झालं होतं. आणि या पुढच्या कुठच्याही इव्हेंटला त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याचं मान्य केलेलं. तसेच आपले माननीय आमदार निलेशजी राणे यांनी देखील या पोस्टरचं मालवण येथे अनावरण केलं आणि ते सुद्धा पुढच्या आमच्या सायकलिंगच्या वाटचालीत आमच्यासोबत असतील याची आम्हाला खात्री आहे.
जे इव्हेंट आहे याच्यासाठी पारितोषिकं पण आहेत. अ, त्याच्यामध्ये मेल ओपन, त्याच्यानंतर फिमेल ओपन, त्यानंतर मास्टर मेल आणि मास्टर फिमेल अशा कॅटेगरीजमध्ये अ, आम्ही पारितोषिकं ठेवलेली आहेत. जवळजवळ अ, सव्वा लाखाची आपण या या ठिकाणी पारितोषिकं आहेत. अ, पारितोषिकं अशासाठी की अ, हे पहिल्यांदाच आम्ही रे रेस हा कन्सेप्ट ठेवतोय की जास्तीत जास्त लोक आपल्याकडे, आपल्या सिंधुदुर्गाकडे वळावीत. अ, सिंधुदुर्गाचं अं, एक अ, पर्याव सर- पर्यावरणाच्या दृष्टीनेही अ, आपला सिंधुदुर्ग हा पुढे आहे. हा हे अ, आपले सगळ्यांना अ, समजावं यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. अ, त्याशिवाय अ, याची फी ही अ, बाराशे अ, बाराशे रुपये ठेवलेली आहे. साठ किलोमीटरची रेस आहे, त्याच्यासाठी बाराशे रुपये फी आहे. त्यानंतर स्कॅन कोड पण आपण अ, ठेवलेले आहेत, फॉर्म्स ठेवलेले आहेत. ऑफलाईन आहे, ऑनलाईन आहे, दोन्ही प्रकारे रे- याचं रजिस्ट्रेशन करता येईल. ही एक ही रेस झाली. याच्याशिवाय ट्वेंटी फाय किलोमीटरची फन राईड अशी अशी पण एक कन्सेप्ट आहे, जेणेकरून जे येणारी पिढी आहे ती सायकलकडे वळेल. अ, एक हेल्थच्या दृष्टीने मुलं अ, मुलांना हेल्थ हेल्थच्या दृष्टीने जागरूकता जागरूकता येईल, हे अ, या सायकल क्लबचा उद्देश आहे. अ, आजकाल बघितलं तर लहान लहान मुलांना पण अटॅक येत आहेत. अ, बऱ्याच गोष्टीमध्ये अ, शारीरिकदृष्ट्या अ, मुलं कम कमजोर होत आहेत आणि त्याच्यासाठी शारीरिकदृष्ट्या फिट होण्यासाठी सायकलिंग करा. लहान मुलांना जर अ, त्या वेळेमध्ये अ, वयामध्ये जर सायकलिंग मिळेल, हेल्थ हेल्थचं अवेअरनेस कळेल, तर मुलं ही जास्तीत जास्त पुढे जातील. आजकाल जे अटॅक्स आणि येत आहेत, हे जे काही गोष्टी आहेत या याच्याकडून मुलं बाजूला होतील, मुलांना सुदृढ आयुष्य मिळेल. हाच एक आपल्या अ, कुडाळ सायकल क्लबचा, त्यानंतर सायकलिस्ट असोसिएशनचा उद्देश आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी रजिस्टर करावं असं मी आवाहन करतो.
इन्स्पायर से सिंधुदुर्गाचा सेवन सेवन्थ एडिशन हा इव्हेंट यावर्षी आम्ही जो कुडाळात घेतो हा तिसरा इव्हेंट आहे कुडाळात. या अगोदर कुडाळ, ओरोस, कणकवली, परत कुडाळ, त्यानंतर कणकवली, परत आता हा तिसरा इव्हेंट कुडाळमध्ये घेतो. याचा जो रूट आहे तो फन राईडचा जो रूट आहे तो Kudal M I D C Nath Pai विद्यालयामधून मठ कुडाळ टिटापर्यंत आहे. तिथून परत रिटर्न पंचवीस किलोमीटर. दुसरी जी रेस घेणार आहोत त्याचा जो रूट आहे तो तोच कुडाळ एम I D सीपासून स्टार्ट होणार. मठ मठ मार्गे वेंगुर्ला, वेंगुर्ल्यावरनं दाभोली नाक्यावरनं दा वांगणी दाभोली, दाब तिथून कोंडुरा, कोंडुरावरनं खवणे, खवणे मार्गे मापांवरनं कुडाळ, परत कुडाळ, असा तो रूट आहे रेसचा. आणि ही जी आमचा जो आता हा यावर्षीचा इव्हेंट आहे, ह्या इव्हेंटला आपणाला जास्तीत जास्त सहकार्य सिंधुदुर्ग पोलीस, ते सिंधुदुर्ग आर टी ओ यांचं लाभलेलं आहे. आणि या रूटसाठी जे आमचे स्पर्धक असणार त्यांच्यासाठी पूर्णपणे मेडिकल सपोर्ट हा आम्हाला जिल्हा ग्रामीण रुग्णालयाकडून जिल्हा ग्रामीण रुग्णालयाकडून मिळणार आहे. ॲम्ब्युलन्स असेल किंवा वाटेत जे काही डे हायड्रेशन पॉईंट असणार त्याच्यासाठी त्यांचा पूर्ण सपोर्ट असेल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त स्पर्धकांनी यात बिनधास्त भाग घ्यायला हरकत नाही. जे लहान विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही खूप काळजीपूर्वक नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त स्पर्धकांनी, पालकांनी पालकांनी पण आणि विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी याच्यात सहभागी घ्यावा.
स्पर्धा आहे कधी कधी सुरू होणार आहे, कुठून सुरू होणार आहे?
दोन मार्च स्पर्धा
M M I D C M I D सीमध्ये M I D C barrister Nath Pai Vidyalaya ground ग्राउंडवरून ही दोन मार्चला इव्हेंट सुरू होणार आहे.
रविवार.
साडेपाच वाजता, रविवारी सकाळी साडेपाच वाजता त्याचा टायमिंग आहे. अ, जास्तीत जास्त लोकांनी या इव्हेंटला हजर राहावं.
आणि ही जी रेस आहे ही नुसती रेस न राहता कोकणचं नैसर्गिक सौंदर्य सुद्धा याने नक्कीच एक्सप्लोर होणार आहे. जसं रुपेश म्हणाला, कांदगावकर सर म्हणाले. या स्पर्धेच्या बाबतीत जर आपण विचार केला तर साठ किलोमीटर स्पर्धेसाठी जी आपण बक्षिसं ठेवली आहेत ती पुरुष खुला गट चौदा ते चाळीस साठी प्रथम रोख रुपये एकवीस हजार आणि चषक आहे. द्वितीय रोख आहे पंधरा हजार आणि चषक. तृतीय रोख रक्कम आहे दहा हजार आणि चषक. तसंच यामध्ये महिलांसाठी सुद्धा आपण वेगळा चौदा ते चाळीसचा गट आहे, त्यामध्ये प्रथम पारितोषिक आपण पंधरा हजारचा आणि चषक ठेवलाय. महिलांचं द्वितीय रोख आहे दहा हजार आणि चषक आहे आणि तृतीय रोख आहे सात हजार आणि चषक. आणि ह्याच्यामध्ये तिसरा गट जो आपण ठेवलाय की मास्टर्स पुरुष गट वय चाळीसच्या वर, जे प्रथम रोख रुपये आपण बारा हजार ठेवतोय आणि चषक आहे. द्वितीय रोख आहे आठ हजार आणि चषक आणि तृतीय रोख आहे पाच हजार व चषक. मास्टर्स महिला गट वय चाळीसच्या वर प्रथम रोख रुपये दहा हजार आणि चषक, द्वितीय रोख रक्कम पाच हजार व चषक आणि तृतीयसाठी तीन हजार आणि चषक अशी ही आकर्षक बक्षिसं आपण यावेळी घेऊन येतोय.
आम्ही आतापर्यंतचे जेवढे म्हणून इव्हेंट्स आहेत ते सक्सेसफुल केले ते नुसत्या एका कुडाळ सायकल क्लबमुळेच असं नाही, पण बापू सरांसारखे जे सिंधुदुर्गामध्ये पूर्णपणे कार्यरत असलेले सायकलिस्ट आहेत, त्यांनी जोडलेली माणसं आहेत, या सगळ्यांच्या म्हणजे मी असं म्हणेन की सिंधुदुर्गाच्या पूर्ण सायकलिंग कम्युनिटीनेच हे हा इव्हेंट एवढा नावारूपाला आणला आणि तो सक्सेसफुल केलेला आहे. आणि.
शालेय मुलं किंवा लहान मुलं जी आहेत त्यांना त्यांच्या शालेय स्पर्धा किंवा इतर त्यांच्या हेल्थच्या दृष्टीने याचा खूप फायदा होईल. आणि एक रेसचा कन्सेप्ट जो आहे तो या वर्षीचाच आम्ही अशासाठी हे केला की आत्तापर्यंत सायकलिंग करणारी मुलं किंवा इतरही टेक्निकली परफेक्ट सायकलिंग केल्यानंतर तो पार्टिसिपंट कदाचित शालेय ग्रुपमधून कदाचित जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, नॅशनलला जाऊ शकतो. पण आपली मुलं सगळी कॅपॅसिटी असताना सुद्धा काही टेक्निक्समध्ये कमी पडतात, ते एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही हे खरं कोस्टल रोड रेसचं यावर्षीचं डेअरिंग आम्ही केलेलं आहे. याच्यात अगदी देशभर पातळीवरचे नॅशनल लेवलला गेलेली शालेय स्तरावरची मुलं किंवा जे एलाइट रायडर्स जे आहेत त्यांचं टेक्निक, त्यांचं जो थ्रिल आहे तो जे सोबत सायकलिंग करणारे ते ती लोक किंवा इतर जनरल पब्लिकला पण त्याच्यात थ्रिल थ्रिल करून याचा इनडायरेक्टली इफेक्ट सायकलिंग कल्चर वाढवण्यासाठी होतो. आता कोकणातलं सायकलिंग आणि इतर ठिकाणचं सायकलिंग इव्हेंट्स म्हणा किंवा सायकलिंग करणं याच्यात खूप फरक आहे. कोकणातलं सायकलिंग किंवा सिंधुदुर्गातलं सायकलिंग हे सायकलिंग करणाऱ्या जो पार्टिसिपंट आहे त्याला खूप एन्जॉयबल असतं. एकच सायकलिंगची एक शंभर किलोमीटर पन्नास किलोमीटरची रेस तुम्हाला छान देवळं, कोकणातले छोटे छोटे रस्ते, बीचेस, समुद्रकिनारे, माळरानं अशातून नेत नेत तो इव्हेंट कंप्लीट होतो. त्याच्यामुळे प्रत्येक राईड ही एन्जॉयबल असते. त्यामुळे आम्ही तर सगळं खूप प्रयत्न तो सक्सेस होण्यासाठी करतोच आहोत. अपेक्षा अशी आहे की त्याच्यासाठी सगळ्यांनी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करावं, आम्हाला सहभाग सह मॅक्झिमम सहभाग दर्शवावा आणि याला पाठिंबा द्यावा. नमस्कार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.